बैलगाडा चालक मालक यांना आम्ही जय भवानी माता यात्रा कमिटीचे आयोजक उद्याच्या मैदानाचे अपडेट देत आहोत. तर उद्याच्या मैदानाचं सकाळी 7 वाजता तुम्हाला कळवण्यात येईल की मैदानाची काय परिस्थिती आहे. थोडासा पाऊस झाल्यामुळे मैदान तुम्हाला सकाळी 7 वाजता पहिली अपडेट दिली जाईल, 8 वाजता दुसरी अपडेट दिली जाईल की मैदानाची पुढची रूपरेषा कशी असेल. तर आत्ताच्या परिस्थितीला थोडा पाऊस झाल्यामुळे मैदान करणे योग्य आहे आपले, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. आणि आता शेवटी निसर्ग आहे, निसर्गाच्या पुढे काहीही घडू शकतं. रात्री जर का कमी जास्त पाऊस जर का आला तर त्याची अपडेट तुम्हाला सकाळी 7 वाजता पहिल्यांदा दिली जाईल, नंतर 8 वाजता दिली जाईल आणि 9 वाजता मैदान सुरू करण्यात येईल.
नाही, 7 वाजता दिली तरी चालेल, काय विषय नाही. तर मित्रांनो बघा,
आणि आमच्या आत्ता आम्ही ऑनलाईन गट पाडले, तर ऑनलाईन गट पाडल्यानंतरनं अजून आमच्याकडे नोंदी चालू आहेत. आत्ता 32 गट ऑनलाईन आम्ही करून तयार झाले, 33 गट ऑनलाईन करून तयार झाले. तर ऑनलाईन नोंदी अजून चालू आहेत, अजून नोंदी करायच्या राहिलेल्या आहेत, नोंदी करून झालेल्या नाहीत पावत्या करून. तर ज्यांच्या नोंदी करायच्या राहिलेत, पावत्या करायच्या राहिलेत, त्यांच्या आम्ही सकाळी मैदानावर पुढील गट पाडले जातील. त्यामुळं अजून नोंद चालूच आहे आमची आणि मैदानावर गट पाडले जातील.
नमस्ते बैलगाडा चालक आणि मालक मित्र हो, जय भवानी यात्रा कमिटीतर्फे आपले सहर्ष असे स्वागत. आपणाला पत्ता जर का प्रॉब्लेम आला असेल तर मी तुम्हाला पत्ता सांगण्यासाठी खास बोलतो तुमच्याबरोबर. दहिवडीच्या पूर्व बाजूला दहिवडी रानंद मार्डी रोड असं कुणालाही दहिवडीत विचारलं तर ते तुम्हाला कोणीही सांगेल की भवानवाडी कुठं आहे. दहिवडीच्या पूर्व बाजूला 3 ते 3.5 किलोमीटर अंतरावर, 3 ते 3.5 किलोमीटर अंतरावर भवानवाडीचे यात्रा कमिटीचे मैदान आहे. तर पत्त्याच्या संदर्भात काय अडचण आली तर अशा पद्धतीनं त्याची चौकशी दहिवडीत कुठेही केली तर काही अडचण येणार नाही. धन्यवाद.
या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालक, चालक आणि शौकीनांना या ठिकाणी आता आपण भवानवाडी आयोजक आपण आपल्याशी बोलले. मैदान काय होतंय, आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि पावसाळ्यामुळं या ठिकाणी व्यत्यय सुद्धा येऊ शकतो. आतापर्यंत कुठल्या मैदानात आला नाही, परंतु निसर्गाच्या पुढे कुणाचं काही चालत नसतंय. त्याच पद्धतीने या ठिकाणी आता मैदानाचे ऑनलाईन आपण लॉट जाहीर केले. काही या ठिकाणी गाड्यांची नोंद अजून चालू आहे, कारण बैलगाडी मालक काय होते, जसं या ठिकाणी गाडी निघते तसे त्या ठिकाणी गाड्या नोंद करतायत आणि त्या ठिकाणी गाडी पळवतात. परंतु या ठिकाणी आयोजकांची आता गाड्यांची नोंद अजून चालू आहे. ते या ठिकाणी राहिलेली लॉट उद्या मैदानात काढले जातील. आणि मेन या ठिकाणी मैदान आणि पाऊस पावसाची जी अपडेट आहे सकाळी 7 वाजता बरोबर या ठिकाणी यात्रा कमिटी आपल्याला प्रत्येक मोबाईलवरती किंवा चॅनलद्वारे या ठिकाणी आपल्याला अपडेट दिली जाईल. त्यानंतर या ठिकाणी बैलगाडी मालकांनी घरनं हाला आणि त्यावेळेला मैदानात पोचा. भले मैदान आपण 10ला जरी चालू झालं, आज 11 वाजता मैदान चालू झालं आणि 3:30ला फायनल झाला, कारण सगळ्यांनी सहकार्य केलं त्यामुळे ते शक्य झालं. याही मैदानाला, हे यात्रेचं मैदान आहे, या यात्रेच्या मैदानाला या ठिकाणी सकाळी 7 वाजता बरोबर आपल्याला पहिले अपडेट दिलं जाईल आणि त्यानंतर घरनं हल्ला तरी काही वावगं नाही. 10 वाजता मैदानात पोचा, 9, 9:30ला मैदानात पोचतील पहिल्या 5 गटाची बैलगाडी मालक, तिथनं 10ला मैदानाला सुरुवात होईल आणि 3, 3:30ला तर फायनल होऊ शकतोय. त्यासाठी सकाळी 7 वाजता या ठिकाणी मैदानाची पहिल्यांदा अपडेट बघा आणि त्यानंतर घरनं हला.
आता सध्या परिस्थिती
नाही, आता सध्या परिस्थितीला पाऊस थोडासा इकडे झालेला आहे, मैदान पळायच्या लायक आहे, पण रात्री रात्रीत काय पण घडू शकतो. मरण आणि पाऊस काय सांगून येत नाही, त्याच्यामुळे थोडासा कुठेतरी त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे. त्यापैकी थोडी फक्त प्रतीक्षा ठेवा. सकाळी 7 वाजेपर्यंत या ठिकाणी 7 वाजता पहिला मोबाईल बघा उठल्यानंतर आणि नंतर मैदानाला हाला. धन्यवाद.